मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा जनता दरबार पुन्हा एकदा नागपूरकरांच्या विश्वासाचं केंद्र ठरलं आहे. दर महिन्याला लोकांच्या समस्या सोडवण्याकरिता आयोजित या कार्यक्रमाला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. लोकांचा विश्वास आहे, त्यांचे प्रश्न सुटतील असं ठामपणे सांगताना फडणवीस यांनी केंद्र सरकारच्या शिष्टमंडळांचंही तोंड भरून कौतुक केलंय. पाकिस्तानचा दहशतवादी चेहरा जगासमोर आणण्याचा त्यांचा आत्मविश्वास चर्चेचा विषय ठरला आहे. पाहूया हा खास वृत्तांत.
जनता भेटीचा कार्यक्रम नागपूरमध्ये करतो. मागच्याही महिन्यात मी केला होता, याही महिन्यात केलेला आहे. या निमित्ताने लोकांच्या तक्रारी जमा होतात. केवळ तक्रारी घेऊन आम्ही थांबत नाही, तर त्या त्या विभागाला त्या पाठवतो, त्याचा पाठपुरावा करतो, त्याची माहिती, त्यांचं त्यांची तक्रार कोणाकडे गेली आहे याची माहिती देखील त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही करतो, जेणेकरून लोकांना त्यांच्या तक्रारींचं निवारण करता आलं पाहिजे, त्या दृष्टीनं हा प्रयत्न आहे.
प्रचंड मोठा रिस्पॉन्स या म्हणजे सकाळी सात पासून रांगेत लागून आहे लोक.
प्रचंड मोठा रिस्पॉन्स आहे. यंदा दोन हजार पेक्षा.
मला असं वाटतं की लोकांचा एक विश्वास आहे की आपण इथे गेल्यानंतर आपले प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह होऊ शकतील, आणि म्हणून मोठ्या प्रमाणात लोक आलेले आहेत. मी आता लोकांना भेटणार आहे आणि त्यांचे प्रश्न सोडवणार आहे.
तर केंद्र सरकारने जग जगा जगभरातील देशांमध्ये भारताची भूमिका पाकिस्तानसोबतच्या संघर्षाबद्दल सांगण्यासाठी शिष्टमंडळ पाठवण्याचा निर्णय घेतला.
ही अतिशय चांगली गोष्ट आहे, कारण खरी न्यूज लोकांपर्यंत आणि विशेषतः विविध देशांमध्ये पोचली पाहिजे. ही एक चांगली डिप्लोमसी आहे की ज्यामुळे भारताची भूमिका आणि युद्धाचं सत्य हे सगळ्या जगापर्यंत पोहोचेल आणि पाकिस्तान हा दहशतवादी देश आहे हे त्या ठिकाणी लोकांमध्ये, विशेषतः जे काही वेगवेगळे देश आहेत त्या देशांमध्ये प्रस्थापित होईल.
पक्षांना सांगा पक्षांना सांगावं लागत आहे की तुम्ही निवडू नका, आम्हाला निवडू द्या.
भाऊ पाच भाऊ भाऊ पाच.
केंद्र सरकारने पक्षांना सांगावं लागत आहे, आमचे हे नेते घेऊन जा, असं पक्ष काही पक्ष आग्रह धरत आहेत.
नाही, मला त्याची कल्पना नाही.
देवेंद्र फडणवीस यांचा जनता दरबार हा नागपूरकरांच्या आशेचा किरण बनला आहे. लोकांचे प्रश्न सोडवण्याचा त्यांचा निर्धार आणि केंद्राच्या परराष्ट्र धोरणाला दिलेला पाठिंबा यामुळे राजकीय वर्तुळात नवं वातावरण निर्माण झालं आहे. पाकिस्तानचा दहशतवादी चेहरा उघड होणार आहे आणि नागपूरकरांचे प्रश्न सुटणार आहे असा दमदार विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला आहे.